नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, आज मी तुम्हाला लहान व मोठे आवडीने खातील अशी खिचडी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतले साहित्य. हे आलं लसणाची पेस्ट आहे, ही ढबू मिरची, टमॅटो, बटाटा, गाजर, वांगे, कांदा एवढं घेतलेलं आहे साहित्य. आणि कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापलं आहे का बघते. मग त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट जी होती ना ती टाकून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट टाकून झाल्यानंतर थोडीशी मिक्स करून घ्यायची ती. त्याच्यामध्ये आपण जिरे व मोहरी टाकून घेतली आता आणि थोडीशी हळद हळद टाकून घेतली. मग हे जे भाज्या होत्या ना कट केलेल्या, त्या भाज्या त्यामध्ये टाकून घेतल्यात मी. त्या भाज्या टाकून घेतल्यात. ह्या व्यवस्थित थोड्याशा तेलामध्ये शिजू द्यायच्या. मग त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतले. हे मिक्स करायच्या सगळ्या भाज्या. हे तांदूळ आणि डाळ मी थोडे वेळ पाच मिनटे भिजत ठेवलेली, ते आता त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे आता भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये मी आता डाळ आणि तांदूळ टाकणार आहे. डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचं सगळं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी घातलं आहे मी आणि कुकरला टोपण लावलं आणि एक दोन ते तीन शिट्ट्यामध्ये असा ही खिचडी बनून जाते.
पालते म्हणले वाटल्यास की तेवढंच.
अशी ही खिचडी बनून जाते मस्तपैकी.
बाबाने म्हणून काय नसते सोड.
लहान व मोठे आवडीने खातात अशी खिचडी बनते.
त्याच्या हातात सगळं.
माझ्या मुलीला अशी खिचडी खूप आवडते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
तरच राहायचं टोमॅटो.